ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरणाऱ्या आठवडी बाजारात जनता दरबार लोकांची मते जाणून घेण्यासाठी फिरत असताना भारत जोडो अभियानाचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा प्रचार करताना दिसले. या कार्यकर्त्यांशी जनता दरबारने संवाद साधला असता त्यांनी वाढलेली महागाई, बेरोजगारी, गॅस सिलेंडरचे वाढलेले दर अशा सर्व विषयांचा उहापोह केला.
शहापूर येथील शुक्रवारच्या बाजारात फिरत असताना भारत जोडो अभियान याची एक टीम आपल्याला भेटली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं हे भारत जोडो अभियान यांच्याकडून राबवलं जातं. नमस्कार, आपलं नाव सांगा संपूर्ण.
विशाल जाधव माझं नाव आहे. मी राहायला कल्याणमध्ये आहे. भारत जोडो अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ज्या सामाजिक संस्था संघटना आहेत त्या संस्था संघटना एकत्र येऊन संविधान वाचवण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र आलेली आहे आणि इंडिया आघाडीला आम्ही या ठिकाणी समर्थन करत आहोत. आज जे देशामध्ये प्रश्न आहेत, वाढती महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा जे खाजगीकरण चालू आहे, या सर्वांना विरोध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि एकत्र येऊन लोकांचे जे प्रश्न आहेत ते लोकांचे प्रश्न आम्ही या भारत जोडो अभियानच्या माध्यमातून आज या ठिकाणी मांडत आहोत आम्ही.
उमेदवार कोण असावा हे तुमचं काही नाही, इंडिया आघाडीचे जेवढे उमेदवार आहेत तेवढ्यांना तुम्ही समर्थन करताय.
हो, या ठिकाणी आम्ही इंडिया आघाडीने जे उमेदवार दिलेले आहेत त्या इंडिया आघाडीच्या उमेदवारालाच समर्थन आमचं असणार आहे, कारण ते जे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत हे लोकशाही संवर्धनासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी काम करणार आहेत पुढे.
पक्ष वगैरे भेद अशी काही तुमच्याकडे नाहीये?
नाही.
कोणीही असू द्या.
कोणी असू दे, कोणी असू दे, पक्ष किंवा असं काही त्याच्यामध्ये नाही आमच्या.
या सरकारने कोणती अशी कामं केली की ज्याच्या विरोधात तुम्ही या ठिकाणी उभे राहिले?
या सरकारने कोणतीच कामं केली नाहीत की ज्याच्यामुळे जनता सुखी होईल असं. म्हणजे तुम्ही याची यादीच बघितली तुम्ही या सगळ्या गोष्टींमधील, तर जे उज्ज्वला गॅस तुम्ही बोलता की प्रत्येक घराघरामध्ये उज्ज्वला गॅसमध्ये बाईच्या डोळ्यातून धूर थांबलेला आहे, पण बाईच्या डोळ्यातला धूर जरी थांबला असेल पण जे उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून जे सिलेंडरची किमती आहेत त्या सिलेंडरच्या किमती आहेत त्या गगनाला भिडलेल्या आहेत. त्याच्यामुळे जी गरीब जनता आहे जिला जे हवंय ते सरकारने दिलं नाही. आम्हाला रामाबद्दल आदर आहे, राम आमचा आहे, पण राम बोलून किंवा राम ऐकून आम्हाला रोजगार मिळणार नाहीये. आम्हाला रोजगारासाठी सकाळी उठून संध्याकाळी जावंच लागणार आहे. रोजगाराचा मुद्दा असेल, महागाईचा मुद्दा असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती सरकारने ठोस कुठलीच पावलं उचललेली नाहीत आणि त्याला आमचा विरोध आहे.
मग इंडिया आघाडी असं कोणती कामं करणार आहे की ज्या हे सरकार करू शकलं नाही?
हे इंडिया आघाडीचं मॅनिफेस्टो बघितला, त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की जे जनतेसाठी जे सर आहेत प्रश्न, त्या प्रश्नांना घेऊन इंडिया आघाडीचं मॅनिफेस्टो तयार झालेलं आहे. म्हणजे रोजगार असेल, रोजगाराचा जो आकडा दिलेला आहे तो ऍक्च्युअल आकडा असेल, असा मोठा फुगवून त्यांनी आकडा सांगितलेला नाही की मी इतक्या करोड लोकांना रोजगार देणार आहोत. जे त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी असेल किंवा जे मुद्दे आहेत, त्याला घेऊन त्यांनी तो मॅनिफेस्टो तयार केलेला आहे आणि तो सामान्य जनतेचा मॅनिफेस्टो असेल, अशा पद्धतीने तो मॅनिफेस्टो आहे तो इंडिया आघाडीचा.
आता मोदी सरकार किंवा भाजप सरकार 400 पारचा नारा देते, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
हा पुन्हा खोट्या पद्धतीने जाहिरातबाजी करायचं एक षडयंत्र आहे मोदी सरकारचं म्हणा किंवा त्या सगळ्या व्यवस्थेचं म्हणा, की 400 पार हे खरंच ऍक्च्युअल होणार नाहीये, कारण जनता आणि जनार्दन ही सगळं ठरवत असते लोकशाहीमध्ये. जर यांना 400 पार हे आत्ता समजतंय, मग बाकीचे प्रश्न देशामधले आहेत, जसं की तुम्ही बघाल की जे RDX आलेलं होतं आपल्या ह्याच्यामध्ये, काय ते आपलं सैनिकांनी याच्यामध्ये, ते RDX कुठून आलं हे ते शोधू शकत नाहीयेत. मग 400 पारचा आकडा आधी कसं सांगू शकतात? त्यामुळे लोक यांना सगळे वैतागलेले आहेत, यांच्या महागाईला वैतागलेले आहेत, त्यांच्या बेरोजगारीला वैतागलेले आहेत, यांच्या खोट्या आश्वासनांना वैतागलेले आहेत आणि लोक यांना 400 पार म्हणजे 400 पार करणारच नाहीत, हे फार अर्ध्यावरती येणार आहेत. पण उगाचच ते मोठं उगून फुगून सांगतायत लोकांना आणि खोट्या जाहिरातबाजी करतायत. तुम्ही एकही बघाल जाहिरात, की जाहिरातीमध्ये लोक सुखी आहेत की लोकांना रोजगार मिळाले याच्यावरती काहीच ते बोलत नाहीत. तर हा खूप मोठा त्यांचा ड्रॉबॅक आहे. ते विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागत नाहीत, ते धर्माच्या जातीच्या मुद्द्यावरती मतं मागतायत किंवा एक इतर जे कारण त्याच्यावरती ते मतं मागतायत.
जनता दरबारशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्हा या पसरवतात की खरंच लोकांचं जे म्हणणं आहे ते तुम्ही पसरवता, याबद्दल तुमचे खूप धन्यवाद सगळ्यांना.